एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
त्या व्हिडिओमध्ये दाखवलं, हा माझा माणूस आहे, या माणसाला फोटो काढण्यासाठी यांनी जबरदस्ती केली, माझ्या माणसाने फोटो काढला. यशोमती ताईंच्या घरी CCTV कॅमेरे आहे, यशोमती ताईंच्या घरी एक रजिस्टर आहे आवक जावक, त्या रजिस्टरवर मी स्वतः माझं नाव दरवर्षी मी तिथंच देत असतो, मीच देत असतो. 2 वर्ष माझी ताईची भेट सुद्धा झाली.
शहरात किराणा किटच्या वरून माजी आमदार yashomati thakur आणि आमदार ravi rana यांच्यात शाब्दिक वार सुरू आहे. शहराचं राजकारण वेगळ्याच दिशेने वळत आहे. आमदार ravi rana दरवर्षी दिवाळीमध्ये गरजू लोकांना किराणा किट आणि फराळ वाटप करतात. त्यांचे म्हणणे आहे की त्याचसोबत ते शहरातील अधिकारी आणि इतर राजकीय नेत्यांना देखील दिवाळी भेट देतात.
अनेक वर्षापासून yashomatitai thakurकडे मी किराण्याची थैली, अनेकदा त्यांना फराळाचं गिफ्ट अनेकदा दिलेलं आहे, अनेक वर्षापासून सुरू आहे. पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली, मला असं वाटते की आज amravati जिल्ह्याचे जे खासदार आहे त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं, अनेक नगरसेवकांना दिलं, अनेक आमदारांना दिलं, पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही. तर मला ताईला हेच
याच पार्श्वभूमीवर किराणा किट, फराळ आणि साडी yashomati thakur यांच्या निवासस्थानी देखील देण्यात आली होती. यावर हरकत घेऊन yashomati thakur म्हणाल्या की गरजू लोकांना किराणा किटचे वाटप करा, मी गरजू नाही, माझ्या घरी किराणा किट देऊन शेतकऱ्यांचा मजाक उडवू नका.
तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता, माझी नाही हो, शेतकऱ्यांची म्हणते. तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता आणि सारं जग ते बघत असतं.
याला प्रतिउत्तर देत ravi rana म्हणाले की किराणा किट, फराळ आणि साडी एक गरीब भाऊ म्हणून मोठ्या ताईला भाऊबीजेची भेट म्हणून पाठवली होती. या प्रकरणानंतर दोन्ही राजकीय नेत्यांनी गळेमुर्दे काढून आरोप प्रत्यारोप सुरू केले आहे.
तुम्ही देवाच्या नावाने स्वतःचे त्या ठिकाणचे प्लॉटची किंमत वाढली पाहिजे म्हणून कोणत्या कोणत्या गड्या निर्माण केल्या आणि काय केलं हे सगळ्यांनी बघितलं.
या प्रकरणानंतर 28 ऑक्टोबर रोजी युवा स्वाभिमान पक्षाकडून पत्रकार परिषद घेत आरोप करण्यात आले की yashomati thakur यांचे जमीनदार खानदान असून देखील त्यांच्या आमदारकीमध्ये त्यांनी पावभर शेंगदाणेही वाटप केले नाहीत.
हे बिस्किट पुडा, हा बिस्किट पुडा पहा, त्यामध्ये म्हणजे तुम्ही मंत्री असताना असेच वाटत होते, मग घरून होते आमदार शेंगदाणे. अहो तुम्ही एवढे शेंगदाणे तरी देऊन दाखवा आणि तेव्हा ravi ranaची अवकात काढा. पैसे तर खूप आहे तुमच्याकडे, पण देण्याची मानसिकता ज्यामध्ये आहे तो फक्त एक ravi rana आहे.
आणि युवा स्वाभिमान पक्षाने हेही स्पष्ट केले की दरवर्षीच yashomati thakur यांच्या घरी किराणा किट, फराळ आणि मिठाईचा बॉक्स पाठवण्यात येते.
हे एवढे आयटम पाठवले होते ताईने, हा डब्बा नाही दाखवला त्यांनी की आम्हाला डब्बा पाठवला म्हणून. अरे काय मानसिकता आहे?
त्याच पार्श्वभूमीवर 29 ऑक्टोबर रोजी युवक काँग्रेसकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी त्यांनी युवा स्वाभिमान पक्षाचा दावा फेटाळून सांगितले की यावर्षी पहिल्यांदाच किराणाची किट yashomati thakur यांच्या घरी देण्यात आली आहे.
किराण्याची किट पाठवली आणि त्याचा तो विषय होता, त्याच्या मागचा विषय होता फक्त डिचवणे आणि प्रसिद्धी राखण्यासाठी हा केलेला केवलवाणी प्रयत्न, फक्त प्रसिद्धीसाठी हा असा स्वस्त प्रयोग करणे हे कुठेतरी अशोभनीय आहे. या अशोभनीयच्या कृत्याचा आम्ही आपल्या माध्यमातून निषेध करतो. पुन्हा असं तुम्ही BJPत तुमचं चालते, BJPच्या तुम्ही जुन्या पदाधिकाऱ्यांच्या डोक्यावर नाचा, काही करा, आम्हाला काही म्हणणं नाही, पण तुम्ही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी, काँग्रेसच्या नेत्यांशी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी तुम्ही खेटे घेऊ नका. जशास तसे या पुढील काळात आपल्याला उत्तर मिळेल.
परंतु राजकीय नेत्यांचे आरोप प्रत्यारोपमध्ये yashomati thakur आमदार असताना त्यांनी त्यांच्या शाळेत विद्यार्थ्यांना कसा आहार दिला आणि हनुमानगढी कोणाच्या फायद्यासाठी तयार केली जात आहे हे मुद्द्यांवर आरोप प्रत्यारोप करून एका वाक्यात संपवले जात आहे. परंतु यात जनतेचा नुकसान कसा होत आहे हे लपून गेले.